भावांनो, हे असलं वातावरण झालंय ना खतरनाकमध्ये. ना आम्ही कुठं निघालोय तुम्हाला सांगायचं राहिलंच. आम्ही निघालोय उज्जैन ओंकारेश्वरला आणि हे लोणावळ्यात असलं खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक म्हणजे खतरनाक. बघा, ट्रेन निघाली, मी राहीन इथंच. हो. हे लोणावळ्याचा घाट आहे बघा. मला दूधसागरमध्ये आल्यासारखंच फील व्हायला लागले. यो का का तिकडे धबधबा आहे, दिसला का? दिसला का? आ. सगळ्यांनी आता टेन्शन आलंय. मी उज्जैनमध्ये यांना उतरून दिलं नाही. येऊ नक्की नेतोय कुठं, काय करण स्कॅम. आत्ता आमचं तिकीट होतं उज्जैनपर्यंतच, करण्या म्हणला इंदोरला उतरायचं डायरेक्ट. मग काय, TCनं पकडलं. 2000 रुपयाला बांबू लागला सकाळ सकाळी. सुट्टी नाही. शुभम, कसं वाटतंय आता 2000 गेलं? हा करण, रडू नकोस, असू दे, आपण कुठेतरी कव्हर करू 2000 रुपये. फायनली आम्ही इंदोरमध्ये पोचलेलो आहे. काय झालं? हा भावानं, आत्ता पण आम्हाला प्लॅटफॉर्मवर तिकीट नसल्यामुळे पकडलं. आत्ता पण 200ला आम्हाला घोडा लागलाय. म्हणजे आजचा दिवस नुसता जाण्यावरच आहे. लय मोठा स्कॅम, लय भिकारी आहे तिकडचं TC BC, माहीत आहे का तुम्हाला? इंदोरमधलं सगळ्यात फेमस टॅटोचं दुकान आहे हे बघा. Black colour 100 rupees inch, red colour 150 रुपये इंच. 2 तासानंतर बस निघालेली आहे. आज नुसतं दिवसभर आम्हाला थर्डच लागते ती बरं का सगळं. म्हणजे करण तर मला वाटत नाही आज जगल म्हणून माझ्या हातनं. त्याच्यामुळे आज सकाळपासून 2-3 हजार रुपये गेले. ते तोंड दाखव करण्या, थोबाडीत खाचील मग. ओंकारेश्वरमध्ये फायनली पोचलो भावानो. गंगा मैयाचं दर्शन झालं आल्या आल्या एंट्रन्सलाच. गंगा मैया की जय. फायनली आम्ही ओंकारेश्वरमध्ये पोचलेलो आहे. रूम पण अशी भारी ठिकाणी भेटल्या. सगळा व्ह्यू खतरनाक आहे तो. शुभम, कोण खरं बोललं तू काय आहेस ती? होय रे, कोण खरं बोललं शुभम? ए शुभम, कोण खरं बोललं तू काय आहेस? मा नर्मदा नदी, हे मंदिर आपलं ओंकारेश्वराचं. तो मोठा पूल, तिकडे डॅम दिसतोयच तुम्हाला. स्वर्ग आहे स्वर्ग. बघा, साधू तिथं आंघोळ करते. भावांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाकीचं पुढच्या ब्लॉगमध्ये दाखव.